बातम्यांची पहिली पसंत super Maharashtra news.
Super Maharashtra न्यूजच्या पाठपुराव्याला आले यश. शिराळा येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला. परंडा तालुक्यातील शिराळा येथील महावितरण कार्यालय शिराळा येथील पाच ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, अशी बातमी सुपर महाराष्ट्र न्यूजने दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित केली होती. याची दखल अधीक्षक अभियंता महावितरण धाराशिव यांनी घेतली आणि तात्काळ यासंबंधीची माहिती घेऊन संबंधित अधिकारी यांना तात्काळ ट्रान्सफॉर्मर बसवण्याच्या सूचना दिल्या. आणि भूम परंडा वाशी तालुक्याचे माजी आमदार राहुल भैया मोटे यांनीही या प्रकरणाकडे लक्ष दिल्याने शेतकऱ्यांचा हा प्रश्न सुटलेला आहे. तेवीस डिसेंबर रोजी महावितरण कार्यालय शिराळा येथे नवीन पाच ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न सुपर महाराष्ट्र न्यूज यांच्याकडून पाठपुरावा केल्यामुळे सुटलेला आहे. Special report, super Maharashtra news.